नमस्कार, मी बापू रामचंद्र जाधव, राणा शेनवडे, अध्यक्ष श्री गगनगिरी शेतकरी उत्पादक सहकारी संस्था मर्यादित गगनबावडा. अ, ग्रामीण अ, मौसम सेवा केंद्र अ, शेंडा पार्क यांच्या अनुषंगाने जे काही अ, हवामान अंदाज आधारित मेसेज पाठवले जातात हवामानाच्या अंदाजाचे, त्या अंदाजामुळं आम्हाला शेती उत्पादनाच्या आणि शेती फवारणी असेल, शेतीच्या अ, काढणी असेल, ह्या सर्व अ, उत्पादनांच्या वेळामध्ये हवामानाचा पावसाचा अंदाज अ, मिळाल्यामुळं किंवा हवामानाचा बदलांचा अंदाज मिळाल्यामुळं उत्पादनांच्या आणि अ, पीक पद्धतीमध्ये जे काही बदल अ, ग- किंवा फवारणी करायची आहेत ह्याच्या अ, ह्याच्यासाठी उपयोग होतो आणि तो आमच्या सर्व उत्पादक संस्थेच्या सभासदांना अ, त्याचा चांगला फायदा होत आहे. अशामुळं आम्ही आमच्या संस्थेमार्फत हवामान अ, कृषी मौसम सेवा केंद्र अ, शेंडा पार्क कोल्हापूर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.